होय ना?
पण इथं तर आपल्याकडे तयार होत नाही.
आणि ही लागत नाही, तर ह्याला कसं लावायचं यासाठी आपण ह्याच्यात मोठ्या ह्याच्यात तयार केलेले आहेत.
हो, लागत नाही. डेमो.
सह्याद्री देवराईची जी नर्सरी आहे त्या नर्सरीत रेअर आणि ही ताडगळ्याची रोपं आहेत. जागृती आणि लक्ष्मी इथं काम करतात. तुम्ही आता सांगा अजून कुठली कुठली रोपं आहेत? त्याचं काम करणारी ही जागृती आणि ही लक्ष्मी आहे, हे इकडे काम करतात आणि यांची पूर्ण जबाबदारी आहे.
नमस्कार, मी जागृती.
सांगा बरं इथं कुठली कुठली? हा,
सर,
बकुळ आहे.
हे बकुळच्या पिशव्या आहेत.
हां,
हे मोठी झाड आहेत ना, हे बकुळचे आहेत आणि हे खैर आहे.
तर बकुळची तर लय मोठी झाली. किती आहे ते टोटल आता?
हो, तरी असतील 30-35 रोपे असतील ते.
30-35. ही पण खैर आहे, करंज आहे.
हे पण खैर आहे. त्याच्या पाठीमागे करंज आहे.
अच्छा,
हां,
ही कुठली आहे?
आणि त्याच्या पाठी कवट आहे.
कवट,
अलीकडे, हां, अलीकडचं आपट्याची आहेत, आपला देशी आपटा.
म्हणजे आपटा, कवट, करंज, खैर,
गावरान आपटा खैर
हां,
बकुळ झाली.
ताडगोळे
अजून ताडगोळा. ही कुठली आहेत?
हॅलो,
ही कुठली?
हो, हा पाठवतो, बोलायला सर.
टेम्पोच्या तिकडे.
कॅक्टस म्हणून नाही का आपण ते शोसाठी तिथं वरती मोठी झाड आहेत, त्याची रोपं तयार केलेली आहेत
कॅक्टस कॅक्टस
हां, अच्छा अच्छा, होय.
कॅक्टस. आणि हे करवंदाची आहेत.
करवंद
अरे वा, करवंद पण दुर्मिळ आहे.
हे करवंद आहे. हे सीता अशोकचं आहे. आपली रोपं
सीता अशोक करवंद. हे बोललो का तिकडे म्हणाव?
ती नवीन आलेली.
हा, हे तैवान पेरूचं ते रोप लाव बरोबर ठेव.
ही पेरूची आत्ता नवीन आलेली.
तैवान पिंक पेरू, तैवान पिंक पेरूचे आलेले आहेत. हे काय आहे?
इथं जांभूळ आहे, त्याच्यामध्ये सर्व मिक्स आहेत, पळस वगैरे सगळे.
अच्छा, जांभूळ.
हे.
हा हा, पळस, जांभळ. हे काय आहे?
सगळं मिक्स आहे.
पण आहे.
हा, ठीक आहे.
अच्छा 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 अच्छा.
हे रोप बोकरचे.
ही पण जांभूळ. आणि
हे पाठीमागं काशीद.
अशी तयार करायची असतात रोपं, चांगलं असतं ते.
हो, हे पण मिक्स. पाठीमागे पाम आहेत, त्याच्या पुढं उंडीची रोप आहेत आणि ही आपली हे आहेत, शिंदी आहे थोडी.
हे पामची तयार, पाम उंडी शिंदी, शिंदी उंडी पाम असं एकत्र आहे.
त्याच्या पाठीमागे परत हे बोखरचे आहेत, सीताफळ आहे.
सीताफळ, भोकर, जांभूळ नाही, उंडीच उंडीच
नाही, हे नाही, कोकम
पेर.
तमालपत्र सर,
नाही.
अच्छा,
तमालपत्र नाही, तमालपत्र का दालचिनी?
हा, नाही, तमालपत्रे.
तमालपत्र, तमालपत्र मसाला.
हा हा, ही कोकमची आहेत.
आता ही रोपं आपल्याला सगळ्यांना द्यायची, तर सगळी देण्याच्या अवस्थेत तयार करून ठेवा, म्हणजे त्याला काय करायचं असेल ना ट्रीटमेंट वगैरे तर ठीक आहे.
ही उंडी. इथं करंज आहे आणि बोकर आहे.
करंज पण भरपूर चांगला आहे आपल्याकडे. यावर्षी ही सगळे आपल्याला रोपं द्यायची.
हो, इथं सर पाठीमागे
इथं आपण किती रोपं आता आणली तर ठेवू शकतो असं? करंज ते तर शिवर आहे का?
तर हजार एक हा जंगली बदाम आहे, त्याच्या पुढं काटे सावर आहे, परत बदाम आहे, ते सगळे वेगवेगळे. इथं पण तसेच सीताशोक आहे, करमाळा आहे, काळा कुडा आहे, बेल आहे, कवट आहे. ठीक आहे, पुण्यावरून आता 4 वर्ष झाले.
तुम्ही सह्याद्री देवराईबरोबर किती वर्ष झालं काम करताय? 4 वर्ष झाले ना.
हो हो,
हे नर्सरीचं पूर्ण बघताना म्हणजे आता आपण किती रोपं आणली तर इथं ठेवू शकतो?
इथे तरी
जागा केली पाहिजे.
जागा तयार करा, कारण आता आपण उद्या चाललोय ना कडेगावला, एक माणूस 1 लाख रुपये देतो मला.
जागा केली तर बसतील 2-1 हजार.
ह्यांनी आता दिली तशी अजून 1000 बेलाची येत आहेत, 1000 आंब्याची कलमं येत आहेत. तर ती इथं ठेवायची जरा प्लॅनिंग करा, ह्या 2-4 दिवसातच करा, येतील आपल्याला.
हो, ठीक आहे. हो.
चिंच बिंच तयार होत आहेत. तर 10 नवीन देवरायामध्ये आपल्याला सगळंच विकत देणं परवडत नाही ना, मग आपणच केलेली रोपं आपल्याला वाटता येते.
नाही.
वा वा, वडाचं झाड बघा काय मस्त.
वडाचं झाड तयार केलं.
हे स्टंप पासून केले ते.
समुद्रवेल आहे ते, समुद्रवेल आहे.
असं
होय, समुद्र वेल आहे. होय, गावरान गुलाबी आणि तैवान गुलाबी.
हां, हो
तैवान गुलाबीला विकत घेतात, गावरानला आपल्याला द्यावं लागतं असं.
हो.
इथं पण ही पण वाढलेली चांगली रोप आहे.
हे सर आंब्याची आहेत, आंबा आहे, उंडी आहे, नारळ आहे, पुत्रजीवाची आहे,
चाफा,
चाफ्याची आहेत, फुलाची फुलं हो
हा चाफा पण आहे चांगला. म्हणजे आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे, एवढी तर गव्हर्नमेंटच्या नर्सरीमध्ये पण नसतील.
आहे. नसतील.
हा,
हो, करमाळा, परत सातवण वगैरे सगळी मोठी झाडं आहेत.
तर मला गवतीच्या.
कोकम आहे,
अरे वा, हा हा हा.
नारळ आतमध्ये
वा. <clears throat> हे उमराची पिशवी होती, त्याचा रोप झाला का?
करवंद पण आहेत.
हे आपलं लावलेलं आहे,
नाही, असंच आलेलं आहे,
हे
आलेलं आहे,
उगवून आलेलं.
उगवलेलं आहे, पक्षापासून उगवलेलं आहे.
उगवलेलं उंबर आहे.
हा, पक्षापासून.
हा, हे बघा, आपले ते आपल्या जातीत राहायला माणसं येतात ना, आपल्या ओळखीचे, तसं आहे नाही, आपल्या जातीतली माणसं आपल्या जातीत बरोबर जातात राहायला.
बरोबर मिक्स
तर इकडे ही सीताशोकची आहेत, हे चिंच आहे, इकडं आवळा आहे.
आवळ्याची पण भरपूर दिसतात.
हॅलो,
ही गायपाताचं काय आहे? हॅलो, हे काटे बघा, हे काटे बघा, काटे,
हो पाठवलं.
संरक्षण कसलं झाडाला, don't टच मी म्हणते ते.
हो, हे काटे सावर.
काटे सावर नावाचं, काटे सावर नाही, काटे सावरचे काटे किती दणदणीत आहेत बघा.
हो, काटे सावर.
आणि काटे सावरचं फूल असतं, ह्या झाडावरती 50 प्रकारचे पक्षी बसतात.
बरोबर.
आणि हे उन्हाळ्यामध्ये त्याची पानं निघून जातात आणि त्याला फुलं येतात, तेव्हा होळी असते.
होय, वाळलं झाड.
लोकांना काय वाटतं, हे वाळलं झाड म्हणून याला तोडतात आणि होळीत टाकतात.
होय,
ही वाईट परंपरा आहे, तसं कधीच होता कामा नये. ही काटेसावर म्हणजे ज्या झाडाला काटे खूप असतात त्या झाडाला काटेसावर म्हणतात. पण याला फुलं खूप चांगली येतात आणि डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये खूप फुलं असतात.
हो, पळायला.
फेब्रुवारीनंतर याला पानं परत लागतात आणि वर्षभर हिरवं राहतं. त्यामुळं असं हे झाड इथं आपलं मोठं आलेलं हे उदाहरणार्थ दाखवण्यासाठीच आहे.
स्वतः संरक्षण करते ते.
हा, काटे कसले दिली पाहिजे. अरे बापरे, हे काय?
हे सर आपण तुम्ही का बी आणलेला आंबट गेरा, आंबट गेरा बनवलेला आपण,
अरे वा, हे जंगलात हे फार दुर्मिळ, जंगलात एक असं आंबटगरा नावाचं आंबटगरा, ते असं एवढे गोळा करून आणले होते बिया, आणि त्या बियाचा हा आंबटगरा.
त्याची रोपं तयार केलेत आम्ही.
वा वा वा, अरे वा, मला तर एकदम शॉकिंगच झालं. म्हणजे आम्ही त्या उन्हाळ्यात पावसात आणलं होतं, पावसात है ना.
हो, पावसात आणलेलं.
वा वा, कुठून कुठून बिया. मी एकदा ना तिकडे उदयपूरला कुठे शूटिंग करतो, तिकडचे बकुळीच्या एवढ्या बिया आणल्या. म्हणजे तिकडची जात काय आहे, इकडची जात काय आहे,
आणि सर एक असं आहे की हे जर लागत असेल ना तर 1 किलोवर पण बाहेर मिळतात बरं का.
कुठं जरा बघून ठेव ना.
मिळतात आहे सांगतो. हो आहे.
आपल्याला बीज तुला
प्रत्येक व्हरायटी कसली गावरान कुठलीही रोप मागा, हे मिळतात किलोवर.
बरं, हे लक्षात ठेवा, आपल्याला बिया बीज तुला करताना आपल्याला व्हरायटी बिया आला.
हां, हां, बिया मिळतात सर, भरपूर मिळतात. जे आमचे पार्टनर आहेत
ही पण लय भारी आहे,
हे सागवान तयार केलं,
मो
मोहाचं म्हणजे पण भारी आहे.
तयार केलेले झाड कसं वाटतं?
हे कशाचं आहे?
बोनसा बोनसा
जांभळाच आहे,
नाही ते वेगळं आहे सर.
पिपरण आहे, पिपरण आहे, पिपरण आहे,
पिपरण आहे, पिपरण पिपरण आहे, वेगळं ते.
ह्याला काही बनवलं आहे का?
पिपरण. अशी आपली ही सह्याद्री देवराईची नर्सरी आहे. या नर्सरीमध्ये विविध प्रकारची रोपं तयार झालेली आहेत, तर जागृती आणि लक्ष्मण केलेले आहेत. आता अजून एक लाखभर रोपं वाटतील, येतील आणि महाराष्ट्रभरती आपण सगळीकडे देवराईसाठी वाटणार आहोत. नवीन 10 देवराई तयार होतात. तर जागृतीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा आणि सूर्यासाठी पण टाळ्या वाजवा. तुम्ही गावावर एवढं लांबून आलात, त्या सगळ्या तुमच्या टाळ्या. आणि तुम्ही आता काय म्हणलात, तुमच्याकडे 5000 झाडं लावणार, बोर्ड लावणार, त्या उद्घाटनाला मी यायचं, बरोबर?
हो, येस.
धन्यवाद. चला, देवरायच्या नावाने, देवरायच्या नावाने, वा वा, चला.
चांग भले, चांग भले.